तर मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या भावामध्ये काय बदल झालेला आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज एकशे चाळीस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. यामध्ये नवीन कांद्याची पन्नास गाड्यांची आवक पुणे गुलटेकडी ते आज आलेली आहे. नवीन कांदे गोल्टी माल हा सातशे ते नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर गोल्टा एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मोठे भारी माल एक हजार आठशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते मोठे भारी माल नवीन कांदे विकलेले आहेत. टॉप कांद्याचे काही लॉट दोन हजार दोनशे ते दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत नवीन कांदे जास्तीत जास्त आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो, जुन्या कांद्याच्या नव्वद गाड्यांची आवक आज पुणे गुलटेकडी ते आलेली होती. एक हजार तीनशे रुपयापासून दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत आज जुने कांदे पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये नवीन कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर जुन्या कांद्याचे बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते थोडेसे कमी झालेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.